नमस्कार, मी उदय गुंडेले आपल्या सर्वांचं ADARSH MAHARASHTRA NEWS मध्ये स्वागत करतो. मंडळी, आपण आहोत अहमदपूरच्या या ठिकाणी महावितरण ऑफिसमध्ये. या ठिकाणी काही गावचे या ठिकाणी शेतकरी उपस्थित झालेले आहेत. नेमकं त्यांचं कारण काय या ठिकाणी येण्याचं? कारण या ठिकाणी येण्याचं मागचं कारण म्हणजे की माणसाला लागणाऱ्या तीन गरजा महत्वाच्या आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. मात्र या अन्नासाठी लागणारं जे शेतकऱ्यासाठी जे पाणी आहे, त्या पाण्यासाठी लागणारी म्हणजे वीज आहे. त्या विजेसाठी आपल्याला या ठिकाणी शेतकरी आज या महावितरणच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी आलेली आहेत. नेमकं त्यांच्या काय अडचणी आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
आता सर्व तिन्ही गावच्या शेतकऱ्यांनी इंजिनियर राठोड साहेब आणि कोरडे साहेब या दोघांनाही या ठिकाणी निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांचे ज्या काही समस्या आहेत त्या समस्या समजून घेतल्या आणि येत्या 2 दिवसामध्ये तत्काळ याच्यावर कारवाई करून शेतकऱ्यांना कशी वीज पुरवठा व्यवस्थित होईल याची आम्ही दक्षता घेऊ असं या ठिकाणी दोन्ही इंजिनियर साहेबांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळं आम्ही एक 2 दिवस आणखी वाट या ठिकाणी पाहणार आहोत आणि जर 2 दिवसानंतर आमची लाईट सुरळीत नाही झाली तर महावितरणच्या समोर या ठिकाणी आम्ही उपोषणाला नक्की या ठिकाणी बसणार आहोत.
मधले हे सर्व शेतकरी इथे जमून आले. आज जवळजवळ 15 दिवस झालं लाईट पोहोचत नाही शेतकऱ्याला. त्याच्यासाठी शेतकऱ्याचं आज इतकं नुकसान झालंय वाळून की 2 दिवसात जर लाईट नाही आली तर शेतकऱ्याला 50% नाही 25% सुद्धा हाताला शेती लागणार नाही. त्याच्यासाठी सगळा खर्च करून शेतकरी आज मोकळा झालाय. आज शेतकरी हवालदिल आहे. लेकरं बाळ धुऱ्यावर बांधावर पडतात संध्याकाळी. त्याच्यासाठी लाईट पुरत नाही. उगाच झोपायचं यायचं ना तर सकाळी उठून यायचं. घरच्या माणसाने विचारायचं की बाबा काय भिजलंय, एक बी काकरी भिजत नाही 8 दिवसामध्ये, 15 दिवसात. तर अशी आमची हाल झाली आहे. तर ह्याच्यासाठी इथल्या जे अधिकाऱ्यांना आम्हाला लाईट 2 दिवसात पुरवावं तर आमची काहीतरी थोडीशी सोय होईल, नसलं तर आम्ही शेतकरी आज हवालदिल आहे. त्याच्यासाठी आम्हाला काहीच हाताला लागत नाही.
आत्ताच 4 गावचे शेतकरी MSEB मध्ये आम्ही लाईट साठी अर्ज दिला आणि आमच्या MSEBचे डेप्युटी इंजिनियर राठोड साहेब, ज्युनियर इंजिनियर कोरडे साहेब यांनी आणि शेतकऱ्यामध्ये एक तोडगा निघाला आणि त्या तोडग्यामध्ये असं ठरलं की 2 दिवसामध्ये आम्ही सुरळीत तुम्हाला लाईट देऊ. जर सुरळीत लाईट नाही दिली तर सगळी शेतकरी आम्ही येऊन MSEBच्या समोर आमरण उपोषण करणार आहोत असं ठरलं.
आता सध्या काय शेतातल्या तुमच्या
आता असे हाल आहे शेतात, जवळपास चार गावची 4000 हेक्टर जमीन ह्या तलावावर भिजते आहे आणि अशी परिस्थिती आहे, 2 दिवसात जर पाणी मिळणार गेलं तर आमच्या हाताला 1 रुपयाचं सुद्धा उत्पन्न लागणार नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. आता उन्हात म्हणजे तापमान 40च्या पुढे गेलेलं आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे 2 दिवसात लाईट आली तर 60% 50% आम्हाला उत्पन्न आमच्या पदरात पडणार आहे. नाही जर आली तर आमच्या हातात काहीच पडणार नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. ह्या 2 दिवसात त्यांनी लाईट नाही चालू केले तर इथं आम्ही आमरण उपोषण करणार आणि संबंधित लातूर ऑफिस असेल किंवा ऊर्जा मंत्री असेल तिथपर्यंत आम्ही अर्ज देऊन हे करणार आहे.
वीज पुरवठा कसा करता येईल त्याच्यासाठी मी आता तातडीची आमचे कोरडे साहेबांना त्यांच्याकडून ही माहिती घेतलेली आहे. लाईनमॅन किंवा आपण हे सर्व शेतकरी, पाठीमागे सुद्धा शेतकरी आले होते माझ्याकडे की साहेब आम्हाला रात्रीच्या वेळेला सप्लाय द्या, मला तशी मी त्यांना परवानगी दिली, पण ते काही दिवस चालले आणि आता लोड वाढल्यामुळे तो म्हणतात की आता मला तर काही फोन नाही आले, पण अचानक शेतकरी सर्व त्यांनी इथे आल्यामुळे मी त्यांच्याशी संवाद साधल्यावर बोलत आहेत की बाबा रे की आमचा सप्लाय साहेब चालत नाही, रात्री बेरात्री ब्रेकडाऊन होतो, लाईन तुटायली.
बरं, या कामाला साधारणतः किती वेळ लागू शकते आणि शेतकऱ्याला सध्या आज त्यांच्या शेतामध्ये असलेल्या पिकाचं नुकसान होताना दिसत आहे, तर यासाठी काय कालावधी लागेल तुम्हाला या सगळ्या गोष्टी पार पाडण्यासाठी?
आम्हाला या कालावधीसाठी आता जो कोरडे साहेबांनी जे ग्रामीणचे शाखा अभियंता आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे एक तर दोन भागामध्ये डिवाइड करून यांना योग्य तो सप्लाय मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि ते तोडगा निघेल त्याच्यामध्ये. तो नाही झाला तर त्यांना कसा वीज पुरवठा करता येईल त्याच्यासाठी आम्ही वरिष्ठांशी चर्चा करून योग्य रीतीने त्यांना जो वीज पुरवठा मिळायला पाहिजे त्याच्याबद्दल आम्ही परवानगी वरिष्ठाची घेऊन पुढचा मार्ग काढू.